आम्ही आजपर्यंत टीका त्यांच्यावर केली नाही, कारण आता काय करणार टीका, कारण जनतेला सगळं ठाऊक आहे की यांनी पक्ष कशासाठी बदलले आजवर, आणि आता आमच्याकडून सुद्धा दुसऱ्या पक्षात ते का गेले हे जग जाहीर आहे. जाहीर म्हणजे त्यांनीच केलेलं आहे. तीस तारीखला त्यांची पत्रकार परिषद ही कणकवलीमध्ये झाली. त्यामध्ये त्यांनी जिल्हा बँकवर, जिल्हा बँकचे अध्यक्ष मनीष दळवी असतील यांच्यावर टीका का केली, त्या चौकशीचा आता सर्वप्रथम राजन तेली यांनी मला उत्तर द्यावं. म्हणजे आपल्या माध्यमातून तेली साहेबांना विनंती आहे की तुम्ही सर्वप्रथम त्या पत्रकार परिषदचं उत्तर द्या. त्या पत्रकार परिषदची पुढील कारवाई किंवा त्याची आज जनता तुमच्याकडे उत्तर मागते. तुम्हाला आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कसा वाढणार हे जनता ऐकायला किंवा पत्रकार परिषद तुमच्या ऐकायला जनतेला पडलेलं नाही. तर आज जिल्हा बँकवर तुम्ही जे आरोप केले ती सहकार क्षेत्रातलं सर्वात मोठी ठेवी असणारी जिल्हा बँक, आज जर त्या बँकेमध्ये भ्रष्टाचार होतोय तर त्याचे पुरावे तुमच्याकडे आहेत, ते तुम्ही जनतेसमोर कधी आणणार? त्याची चौकशी आता तुम्ही सत्तेत आहात, तुमचे उपमुख्यमंत्री आहेत, तुमचे नेते एकनाथजी शिंदे हे या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांची सहकार्य घेऊन, निलेश राणे यांचं सहकार्य घेऊन, दीपक केसरकर यांचं सहकार्य घेऊन त्यांची चौकशी कधी लावणार, त्याचं उत्तर प्रथम द्या. आमच्या नेत्यांवरती, आमच्या नेत्यांनी तुमच्यावर उपकार केलेले आहेत की तुम्हाला घेतलं आणि आमदारकी दिली, आणि खरं तर मी आजपर्यंत ते गेल्यानंतर टीकाही त्यांच्यावर केली नाही. याचं कारण एक आहे, कारण एखाद्या पुन्हा दोन हजार एकोणतीस मध्ये हे निवडणूक आमच्याकडून लढवायला पुन्हा येतील तर, म्हणून यांना मी टीका केलेली नाही आणि करू इच्छित नाही. परंतु राजन तेली यांनी जनतेची दिशाभूल करू नये. ज्या शिंदे गटात गेलात तिथे आता तुम्ही किती पक्ष वाढवताय ते बघू. तुम्हाला आता जबाबदारी दिलेली असेल शिंदेनी, त्या शिंदेनी दिलेली जबाबदारी पार पाडा, चांगलं काम करा, आमच्या शुभेच्छा आहेत. परंतु तुम्ही मात्र जर आमच्यावर टीका केली, आमच्या पक्षावरती, आमच्या नेत्यांवरती टीका केली, आमच्या संघटनेवर टीका केली, आमच्या संघटना बांधणीवर जर बोलला तर तुम्हाला तो नैतिक अधिकार नाही हे स्पष्ट सांगतो. आणि तसं जर झालं तर सडेतोड उत्तर हे आमच्याकडून दिलं जाईल. या सर्व याच्यामध्ये राजन तेली वारंवार केसरकरांवर आता टीका करतायत, त्या केसरकरांना खांद्याला खांदा लावून त्यांनी उलट तिथं जोरदार काम करावं अशी अपेक्षा आहे.
की ज्या पद्धतीने विधानसभेला आमच्याकडे ते आले, विधानसभेला जे जे आरोप केले, जी केसरकर काम करत नाहीत, मग आरोग्याचा प्रश्न असेल, रोजगारीचा प्रश्न असेल आणि काय काय, ते प्रश्नांची उत्तर आज जनतेला द्यावी की कशा तऱ्हेने आता सत्तेत गेलात आणि कशी सोडवणार. आमची संघटना बांधणी करायला इथले पदाधिकारी, इथला निष्ठावंत शिवसैनिक जो कुठे हलत नाही, डुलत नाही, कुठच्या आमिषाला बळी पडत नाही, तो निष्ठावंत शिवसैनिक आजही शिवसेनेत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आहे खंबीरपणे. आणि त्याच्या खंबीरपणामुळे इथला पक्ष खंबीरपणे उभा आहे, इथले पदाधिकारी खंबीरपणे उभे आहेत. त्यांना आजपर्यंत कधी दुसऱ्या पक्षात जावंसं वाटलं नाही, कारण ते प्रामाणिक आहेत, निष्ठावंत आहेत. आणि दरवेळी केस तेलींवरती, म्हणजे आजपर्यंत त्यांनी चार ते पाच पक्ष बदलले, केस तेलींवरच अन्याय काय होतो हे खरं तर तेलीने जनतेला सांगणं गरजेचं आहे. म्हणजे जसं केसरकर वेळोवेळी म्हणतात मला मंत्रीपद नाही मिळालं, मी काम करू शकत नाही, मला हे नाही मिळालं की मला, तसं तेलीने सांगणार तुमच्याकडे आज पाच पक्ष बदलले, पाच पक्ष प्रत्येक वेळी तुमच्यावरच अन्याय काय होतो, तुम्हालाच संधी का नाही मिळत, आम्हाला पण संधी मिळत नाही, म्हणून आम्ही पक्ष बदलले नाही, आमची निष्ठा महत्वाची, आमचे प्रामाणिकपणा महत्वाचा पक्षाची. आम्ही बाळासाहेबांना दैवत मानतो, फक्त बोलत नाही तर मनापासून दैवत मानतो. तुम्ही मानत असाल तर थांबला असतात, परंतु तुमची फक्त फक्त आमदारकीची स्वप्न आणि कुठंतरी आज तुमची ज्या पद्धतीने चौकशी लागली वाचवण्यासाठी तुम्ही केलेला प्रवेश हे जनतेसमोर आहे, हे जनतेमध्ये चर्चेत आहे.
हा लोकांना द्यायचा.
आमचं नेतृत्व सक्षम आहे. ज्या परिस्थितीमध्ये परिस्थितीमध्ये संघटनेला निर्णय घ्यायला पाहिजे ते घेण्यास सक्षम आहेत आणि ते सिद्धही झालेले आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल सांगण्याची काही गरज नाही. परंतु असे जे काही नेते आहेत किंवा
हा
म्हणजे आपल्या स्वार्थासाठी पक्ष बदलायचा, यांच्या वृत्तीमुळे खऱ्या अर्थानं संघटना किंवा ही नेतृत्व बदनाम होत चालले.
कोणाची? ये संध्याकाळी पुन्हा गोळा करत जाऊ. जाऊ संध्याकाळी पुन्हा गोळा करत जाऊ.
म्हणजे दिलेल्या संधीचा, केलेल्या उपकाराची जाणीव नसणं,
चालेल, ये बोलू लवकर ये. हम्म, चला चालेल.
जाणीव नाही, मग त्याला शेवटी नेतृत्व काय करणार? आणि मग आपण नेतृत्वाला दोष देतो. परंतु प्रत्येकाला एखाद्या दिलेल्या संधीचा किंवा एखाद्या केलेली आपल्याला दिलेली जे उपकार आहेत त्याची जाणीव ठेवून प्रत्येकाने वागलं तर माझ्या मते अशा तऱ्हेने प्रत्येक जण जर स्वार्थाचा विषय जो बघतोय, स्वार्थ बघतोय, तो उड्या मारत राहणार. परंतु निष्ठावंत प्रामाणिक जो आहे, ज्याला उपकाराची जाण आहे, ज्याला संधी पक्षाने एखाद्या दिली त्याची जाणीव ठेवणारा कार्यकर्ता आहे, तो नेहमी आपल्या प्रामाणिकपणे आपल्या एका पक्षाशी निष्ठावंत किंवा प्रामाणिकपणे राहणार. सुरुवात झाली नारायण राणेंकडे, राणेंवर त्यांची निष्ठा आणि प्रामाणिकपणा दिसला.
तुम्हाला भेटायचं तेव्हा भेटू.
त्याच्यानंतर भाजप आले, भाजपमध्ये त्यांची निष्ठा प्रामाणिकपणा दिसला. त्याच्यामध्ये शरद पवार साहेबांवर त्यांचा प्रामाणिक निष्ठावंत दिसला. आता उद्धव साहेबांवर दिसला. आता पुढे शिंदेवरती निष्ठा कळेल किती प्रामाणिकपणा काय आता आता म्हणून सांगितलं ना, जे निष्ठावंत प्रामाणिक कार्यकर्ता आहे, ज्याला जाणीव आहे, तो कार्यकर्ता नेहमी आपल्या पक्षासोबत, म्हणजे तो कुटुंबातून घ्या, आपल्या कुटुंबाशी प्रामाणिक असतो, आपल्या पक्षाशी प्रामाणिक असतो, आपल्या मित्राशी प्रामाणिक असतो. परंतु ज्यांना जाणीवच नाही, ज्याला प्रामाणिकपणा नाहीये, ज्यांच्यामध्ये संधी दिलेल्या संधी किंवा केलेल्या उपकाराची जाणीव नाही, अशी व्यक्ती नेहमी बदल रंग बदलत राहणार. त्याला कोण काय करू शकतं? ह्या ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी पूर्ण नाही दिलेलं आहे जनतेला. तुम्ही त्या दिवशी पत्रकार परिषदमध्ये जाहीर करताय की जिल्हा बँकमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला, याचे पुरावे माझ्याकडे आहेत, परंतु ते पुरावे त्यांनी सादर केले नाही जनतेला. फक्त पत्रकार परिषद मग शोबाजीसाठी घेतली का, का कोणाच्या दबावासाठी घेतली का, कोणावर दबाव टाकण्यासाठी? आणि मग असं झाल्यानंतर तुमची सेटलमेंट झाली का? हे जनतेला उत्तर द्या की या सर्व याच्यामध्ये महत्वाचं आहे. मला जो मुद्दा वाटतो तो की जिल्हा बँक आहे ती सहकार क्षेत्रातलं आर्थिक कणा ह्या जिल्ह्याचा आहे आणि त्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार होतो तर त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचा, शेतकऱ्यांचा तिथे उलाढाल आहे. तिथे जर भ्रष्टाचार होतो तर तो जनतेशी निगडीत आहे. आणि अशा तऱ्हेने तुम्ही आमदारकी लढवलेली आहे, तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळे जनतेशी बांधिलकी कुठंतरी जपा, कुठेतरी जपा आणि त्याचं उत्तर जनतेला द्या ना. इथे ह्या ठिकाणी भ्रष्टाचार होतोय, मोठा झाला, हे पुरावे आहेत आणि जनतेला उतरू दे रस्त्यावरती. आणि तुमच्यामध्ये जर धमक नसेल तर माझ्याकडे द्या, मी घेतो, उतरतो रस्त्यावरती जनतेला घेऊन. तेलीना जर आज एकनाथ शिंदेने दाबला असेल, निलेश राणेने, तेलींनी माझ्याकडे पुरावे द्यावेत जिल्हा बँकच्या विरुद्ध झालेले भ्रष्टाचाराचे. मी उतरायला तयार आहे जिल्हा बँकच्या विरोधात रस्त्याला जनतेला घेऊन. कोर्ट मॅटर झालाय, तुम्हाला पूर्ण माहिती घ्या. ते कुटुंब कोर्टात गेले, त्यांच्याकडे पर्याय नव्हतं, कारण त्या ठिकाणी सेलिट झालेलं होतं. लक्षात घ्या, त्याला कोर्टातूनच मार्ग होता, त्याला रस्त्यावर उतरून मार्ग नाही. मी जिल्हा बँकचा पूर्ण भ्रष्टाचार जर झाला तर ते इथली सर्वसामान्य जनता रस्त्यावर उतरायला घेऊन उतरेन असं मी म्हणतोय. कारण ती त्या ठिकाणी जर भ्रष्टाचार होत असेल तर त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेची, शेतकऱ्यांची असेल, सर्वसामान्य इथं ठेवीदारांची असेल, ही फसवणूक भविष्यात होऊ शकते. त्यांना अडचणीत आपण आणणार आहोत, याची जाणीव तेली साहेबांनी घेतली पाहिजे. आणि म्हणून आज जर भ्रष्टाचार अशा ठिकाणी होतो तो जनतेसमोर आणला पाहिजे.
आणि तो जर तेली साहेब आज तेलीनी जर जमत नसेल, त्या ठिकाणी गेल्यामुळे त्यांची कुठेतरी गळेचेप होत असेल तर ते माझ्याकडे द्यावे पुरावे, मी मांडतो आणि मी उतरतो रस्त्यावरती. मी मगाशीच म्हटलं, ज्या पद्धतीने यांनी तीस तारीखची पत्रकार परिषद घेतली ती कुठच्या दबावासाठी घेतली का, आणि या दबावामध्ये त्यांना नेमकं काय निष्पन्न करायचं होतं, नेमकं जनतेचं हित की स्वतःचा फायदा. आणि म्हणून मगासपासून माझी पत्रकार परिषद पाहिली की तेलींनी नेहमी आपल्या फायद्यासाठी राजकारण केलेलं आहे आणि म्हणून आज तेली सेटलमेंट केली का, म्हणजे माझी तिकडची चौकशी थांबवा, मी जिल्हा बँकवर बोलत नाही, समजने वाले को इशारा काफी होता है, अशी परिस्थिती आहे. प्रमुख प्रवेश घेतात आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा ते कार्यकर्ते भाजपमध्ये जातात. काय आलंय, आज जिल्हा प्रमुखांची एवढी गोची झाली की भाजपचे कार्यकर्ते म्हणून ते सांगूच शकत नाही. प्रवेश घेतात ते भाजपच्या कार्यकर्त्यांचे, त्याच्यामध्ये शिवसेनेचे दोन कार्यकर्ते आणि भाजपचे दहा कार्यकर्ते, परंतु ते सांगताना मात्र सांगतायत उभा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आहेत म्हणून, ही दिशाभूल करतायत. परंतु ज्या पद्धतीने शेरल्यात नाचंकी त्यांची झाली, आदल्या दिवशी प्रवेश दाखवला, तिथे मीटिंग म्हणून बोलवलं आणि प्रवेश दाखवला शिंदे गटामध्ये, आणि दुसऱ्या दिवशी तेच प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्ते भाजपचे होते, ते भाजपमध्ये आमचा काय प्रवेश वगैरे नाही, आम्हाला मीटिंगला बोलवलं म्हणून गेले. आणि तिथे नाव आलं होतं मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते गेले म्हणून, तिथं भाजपचे म्हणून आले नाही. तशीच परिस्थिती आज भैरववाडीतली आहे. कारुळेमध्ये सुद्धा आमचे ठराविक बाळू माळकर आमच्या इथं आहेत, आमचे ठराविक कार्यकर्ते गेलेत, आम्ही मान्य करतो ते तळागाळातले कार्यकर्ते काही नाराज असतील किंवा काय असतील गेले, परंतु बरेचसे जे गेले ते महेश सारंग समर्थक गेले, असा ठाम आमचा दावा आहे. आणि त्याच्यामुळे ते ज्या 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 ठिकाणी प्रवेश घेत आहेत त्या त्या ठिकाणी भाजपला बऱ्यापैकी अडचणीत किंवा भाजपचे कार्यकर्त्याचे प्रवेश घेत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं चांगलं काम चालू आहे. अशा तऱ्हेचं काम जोरात चालू राहू द्या.
पण तुमचे काही वरिष्ठ पदाधिकारी अ, जाण्याच्या मार्गावर आहेत.
आता काय होतं, काही कार्यकर्ते आमच्याकडे अनेक वर्ष सक्रियच नव्हते. आता त्यांना किती वर्ष पक्षाने सुद्धा सक्रिय नसलेल्या कार्यकर्त्यांना संधी द्यायची, काय द्यायचं हे ठरवणं गरजेचं आहे. बघा, आज त्याच्यामुळे असे काही कार्यकर्ते जात असतील तर त्याच्यात नाविलाज असतो संघटनेचा, परंतु संघटनेतला जो तळमळीन काम करणारा कार्यकर्ता आहे, आज निश्चय मी मगाशी म्हटलं तो संघटनेसाठी आज खंबीरपणे म्हणजे संघटनेच्या प्रसंगाला धावणारा जो कार्यकर्ता आहे तो आज संघटनेबरोबर आहे. त्याच्यामुळे आम्हाला त्या कार्यकर्त्याला पहिले जपावं लागेल आणि ते काम आम्ही करतोय.
पण तुमच्यावर आज सोबत म्हणजे काय असं काय चर्चेत नाही ना?
काय होतंय बघा, तुम्ही पत्रकार मित्र आहात, तुम्ही जसे म्हणजे फांदी कशी एका झाडाला डेळे फुटतात हा तशी वळवू शकता, परंतु माझं एक आहे, तालुका प्रमुख आपल्या जिल्हा परिषदच्या मतदारसंघात फिरतायत, तयारीला नाही मतदार, त्यांना आज तालुका संपूर्ण हाताळला पाहिजे.
मोर येतो तिकडे. तयारी.
आजच मी मगाशी त्यांना फोन केला की आज पत्रकार परिषद घेतोय, तर ते म्हणाले मी माझ्या जरा मतदारसंघात फिरतोय, मी येणं गरजेचं असेल तर येतो. तर मी म्हटलं नको, तुम्ही फिरा, बाळू माळकर इथं आहेत, माझ्याबरोबर काय प्रमुख पदाधिकारी शैलेश आहे शहर प्रमुख, तर आहेत समीरा शेख आहेत आमच्या, तर या सर्व मंडळी आहेत, आम्ही घेतो. आणि तेली साहेबांवर प्रेस होती ना, त्याच्यामुळे काय राणेंवरती प्रेस नाही आहे.
काय जिल्हा परिषद पंचायत समिती तुम्ही
त्यांना तिकीट उद्धव सेनाच देणार ना काय शिंदे सेना देणार?
हा
तिकीट उद्धव सेनाच देणार ना?
कोणाला?
मायकल
प्रामाणिक कार्यकर्ता आहे, मी त्याची आपल्याला हमी देतो एक हजार एक टक्के उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कार्यकर्ता आहे, तो उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातच काम करणार. हिंमत असेल त्यांनी मायकल डिसोजा यांना बोलून दाखवा. परिषद पंचायत समिती असतील, या सर्व स्तरावरती आम्ही पूर्ण चाचपणी आमची चालू आहे आणि जवळपास स्वबळाची आमची तयारी झालेली आहे. परंतु एक गोष्ट आहे, आम्ही महाविकास आघाडी असेल, मनसे असेल, या घटक पक्षांशी माजी जिल्हा प्रमुख बाबुराव धुरी या दोघांची चर्चा होणार आहे आणि त्याच्यानंतरच आम्ही पुढील निर्णय जो आहे तो घेणार. परंतु आमची पूर्ण तयारी मात्र मग नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या तिन्ही स्तरावरती स्वबळावर लढायची आमची पूर्ण पॅनल्स असतील, पूर्ण तयारी झालेली आहे.
सावंत.
परंतु जर काय उद्या आमच्या महाविकास आघाडी अंतर्गत किंवा मनसेच्या काही कार्यकर्त्यांना असतील, पदाधिकाऱ्यांना संधी द्यायची जर मीटिंगमध्ये ठरलं तर नक्कीच आमच्या काही कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना थांबवण्यासाठी आम्ही विनंती करू आणि त्या पद्धतीत सकारात्मक निर्णय. मी मगाशी म्हटलं तसं जिल्हा प्रमुख बाबुराव धुरी माझं एक विधानसभा प्रमुख म्हणून आणि आमचं दोघांशी आमच्या नेत्यांशी बोलणं झालेलं आहे, वरिष्ठ नेत्यांशी, आणि त्याच्यामध्ये नेत्यांनी आमच्या सरळ सरळ सांगितलेलं आहे की आताच्या घडीला निवडून येण्याच्या निकषावर उमेदवारी ठरवा. जर त्यांचा उमेदवार योग्य असेल, निवडून येण्याच्या सक्षमतेचा असेल तर नक्कीच त्याचा विचार केला जाईल. जर त्याच्यापेक्षा आमच्याकडे सक्षम उमेदवार असेल तर त्यांनी करा, त्यांनाही विनंती आहे की त्यांनी सकारात्मक विचार करावा. विधानसभेवर आता काम करतो, त्याच्यामुळे मी असा नाही की मला सगळं मिळालं पाहिजे, मी कधी पक्षाकडून अपेक्षा केली नाही. त्यामुळे पहिल्या प्रस पहिल्यांदा मी आमच्या पदाधिकाऱ्यांना, स्थानिक पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, यांना विचारात घेईन. ते जर लढवायला इच्छुक असतील तर शंभर टक्के त्यांना संधी पहिली देईन. आणि त्यांच्याकडून जर प्रस्ताव तसा आला की बाबा आमच्यातून कोणी इच्छुक नाही म्हणून तुम्हीच लढा, तर नक्कीच त्याचा विचार केला जाईल.
तुम्हीच लढा.